नमस्कार. नांदेड येथील आमचे प्रतिनिधी अमोल बचुटे यांनी दिलेली अधिकची माहिती अशी की अमृत इंटरप्राइजेस कंपनीच्या व्यवस्थापनाने युनियनच्या सूचनांचा अनादर करून, कामगारांची पिळवणूक करून, कामगारांची म्हणजे ऐकून न घेता त्यांच्याशी अरेरावीची भाषा करून कार्यालयातून हाकलून दिले आहे. या निषेधार्थ अमृत कंपनीचे वाहनतळ असलेल्या ठिकाणी घनकचरा व्यवस्थापनाचे सर्व कामगार एकत्र येऊन काम बंद आंदोलन करीत आहेत. आपण पाहू शकता, आमचे प्रतिनिधी अमोल बचुटे यांनी दिलेली अधिकची माहिती आहे. आपल्या परिसरातील बातम्या व जाहिरातीसाठी अमोल बचुटे यांच्याशी संपर्क साधू शकता. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी पाहू शकता घनकचरा कर्मचारी.
नांदेड महानगरपालिकेमध्ये घनकचरा व्यवस्थापनाचं काम करण्यासाठी महानगरपालिकेने अमृत इंटरप्राइजेस या कंपनीची नियुक्ती केलेली आहे. या कंपनीच्या पूर्वी R&B infra project company 21 February 2018पासून या ठिकाणी कार्यरत होती. सदर कंपनीचे पूर्वीचे व्यवस्थापक अशोक पाल आणि आताचे पण व्यवस्थापक अशोक पाल आणि मूळ मालक आताच्या कंपनीचे सुरेश इटकापल्ले. या कंपनीच्या माध्यमातून कामगारांच्या दैनंदिन जे समस्या उद्भवतात त्या समस्येचा निराकरण करण्यासाठी या कंपनीचं जे काही स्थानिक पातळीवर जे काही कार्यालय आहे ते कार्यालय निष्क्रिय आहे. त्या कार्यालयामध्ये कोणी कर्मचारी जबाबदार नाही, त्या कार्यालयामध्ये कामकाज होत नाही आणि या हजार लोकांच्या आस्थापनेचं अमृत इंटरप्राइजेसचं कार्यालय हे ठाणे या शहरामधून चालवलं जाते आणि स्थानिक लेवलच्या कर्मचाऱ्याचे जे काही प्रश्न होतं ते प्रश्न मांडा कोणाकडे आणि इथं ऐकून घेण्यासाठी कोणी उपलब्ध नाही आहे. कामगारांचे छोटे छोटे प्रश्न, मोठे मोठे प्रश्न जे निर्माण होतात त्या प्रश्नाची सोडवणूक व्हावी म्हणून महानगरपालिका कर्मचारी संघटनेच्या वतीनं कंपनीकडे वारंवार तक्रारी केल्या. महानगरपालिकेच्या व्यवस्थापनासोबत आमच्या ज्या ज्या वेळेस मिटिंगा होत होता त्या मिटिंगमध्ये आम्ही सविस्तरपणाने कंपनी विरोधात तक्रार करतो, परंतु त्या मिटिंगमध्ये कंपनीचा कोणी प्रतिनिधी उपस्थित नसल्यामुळं या आमच्या कामगाराच्या कर्मचाऱ्याच्या प्रश्नाची सोडवणूक होत नव्हती. आणि गेल्या दिवाळीला, कालच्या दिवाळीला आमचे जे काही कर्मचाऱ्याचे बोनस होते, काही वेतनं होते, कामगाराच्या या वेतनाच्या बाबतीमध्ये कंपनीकडून दिरंगाई झाली आणि ते वेतन जे आहे ते वेळेवर पडलं नाही. त्या बाबतीमध्ये वारंवार आम्ही पाठपुरावा केला तर ते पाठपुराव्याची पूर्तता होत नव्हती. कर्मचारी सुट्टीमध्ये काम करतात, त्या सुट्टीचा मोबदला दिला जात नाही, साप्ताहिक सुट्टी मिळत नाही, त्या सुट्टीमध्ये केलेल्या कामाचा मोबदला देतात म्हणून खोटं बोलत आहेत. याच्या निषेधामध्ये आम्ही काल 7 तारखेपासून या त्यांच्या वाहनतळावर सर्व कर्मचारी एकत्रित येऊन काम बंद आंदोलन करीत आहोत.
एकंदरीत किती दिवसाचं काम बंद आहे?
आज आमच्यासोबत काही चर्चा होण्याची शक्यता आहे. जर महानगरपालिका कर्मचारी संघटनेच्या सोबत महानगरपालिकेच्या प्रशासनातील काही अधिकारी आणि कंपनीचे काही पदाधिकारी आमच्यासोबत येऊन वाटाघाटी करून किंवा लेखी स्वरूपामध्ये चर्चा करतील तेव्हा हे कामगाराचा संप विड्रॉल होईल. अन्यथा आमचं समाधान नाही झालं तर हे संप आम्ही सातत्याने सुरू ठेवणार. 7 दिवसापर्यंत आम्ही हे संपाची भूमिका घेणार आहोत. कारण 7 दिवस संप झाला तर 7व्या दिवसापर्यंत संप झाल्यानंतर या कंपनीचं ऑलरेडी ऑटोमॅटिकली टेंडर रद्द होतो, अशा या भूमिकेमध्ये आम्ही आहोत.